MNTच्या विशेष मुलाखत या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण पेसा कायद्याच्या संदर्भात बोलणार आहोत. पेसा कायदा कधी आला, पेसा कायद्याच्या अंतर्गत कोणत्या बाजू मांडल्या गेलेल्या आहेत, जल, जमीन आणि जंगल यावर जे आदिवासी लोकांचं वर्चस्व आहे किंवा त्यावर त्यांचं जे जगणं मरणं आहे, त्या कायद्याच्या अंतर्गत या त्यांच्या जगण्याला किंवा आदिवासीला देशोधडीला लावल्या जाणार आहे का, किंवा एकूणच देशामध्ये आजची काय परिस्थिती आहे हे आपल्याला बघायचं आहे. आणि म्हणून आजचा विषय आपण चर्चेला घेतलेला आहे पेसा कायदा. या विषयाची मांडणी करण्यासाठी आपल्यासोबत बामसेफ या सामाजिक संघटनेच्या केंद्रीय कार्यकारिणी सदस्या Kavita Madavi जुळलेल्या आहेत. मॅडम, खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार.
जय भीम.
अतिशय महत्त्वाचा विषय, अतिशय महत्त्वाचा विषय आहे की भारतात ज्या लोकांची 8 ते 10% जनसंख्या आहे, त्या जनसंख्येतील लोकांना जाणीवपूर्वक देशोधडीला लावल्या जात आहे, वेगवेगळे कायदे करून त्यांना वेठीस धरल्या जात आहे. तर अनेक असे कायदे आहेत, त्यामध्ये पेसा कायदा हा आमच्या सामान्य लोकांपर्यंत पोहोचलेला नाहीये. आणि त्या पेसेच्या अंतर्गत काय काय आहे, काय काय लादल्या जाणार आहे, कोणाचा फायदा होणार आहे, कोणाचा तोटा होणार आहे, ह्या सगळ्या बाबी सामान्य माणसाला समजाव्यात म्हणून आजचा विषय आम्ही हा घेतलेला आहे. तेव्हा कृपया पेसा कायदा हा अधिनियम ज्याला आपण म्हणूया, हा कधी निर्माण झालाय, त्यामागची काय पार्श्वभूमी, त्याच्या अंतर्गत कोणत्या अटी लादल्या गेलेल्या आहेत, काय कारवाई होणार आहे, ह्या सगळ्या बाबींवर कृपया आमच्या प्रेक्षकांना मार्गदर्शन करा.
सर्वांना जय भीम, जय मूलनिवासी. पेसा ऍक्ट म्हणजे फिफ्थ पंचायत एक्सटेन्शन ऍक्ट असं नावाचा कायदा आहे, ज्याला अनुसूचित क्षेत्र पंचायत विस्तार अधिनियम असं म्हटलं जाते. 1996ला हा कायदा लागू झालेला आहे. जेव्हा 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती झाली 94ला, 93 ते 94च्या याच्यामध्ये, त्यावेळेस 72ला देवाजी तोफा एक व्यक्ती आहे, जी व्यक्ती लेखामेंढामध्ये आमच्या गावात आमचं सरकार आणि स्वराज्याची जी अट मांडलेली होती त्या अटीच्या अंतर्गत आणि सोबतच भुरिया समितीचा जो अहवाल आहे त्याच्या अंतर्गत देशामध्ये 1935ला जो ऍक्ट झालेला आहे इंग्रज सरकारकडनं, तर त्या ऍक्टच्या संदर्भातनं हे ऍक्ट जसे तसे लागू व्हावे असा जो संविधानाच्या सभेमधला जो मुद्दा होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जयपाल सिंग मुंडांचा जो अट्टहास होता त्याच्या अंतर्गत यांनी तर लागू तर केलं फिफ्थ शेड्यूलमध्ये आणि सिक्स्थ शेड्यूलमध्ये, परंतु आदिवासी समाजाची जी परंपरागत व्यवसाय आहेत, रीती आहेत, रूढी आहेत किंवा त्यांची बोलीभाषा आहे, त्यांचं जल आहे, जंगल आहे, जमीन आहे, यांच्यापासून नेहमीसाठी त्यांना बेदखलच करण्यात आलं होतं. आणि फिफ्थ शेड्यूल आणि सिक्स्थ शेड्यूलची जी अंमलबजावणी व्हायला पाहिजे होती ती अंमलबजावणी होत नव्हती आणि हा संघर्ष खूप मोठ्या प्रमाणात चाललेला होता. जननायक बिरसा मुंडाचा लढा असो, शहीद वीर बाबुराव शेडमाकेंचा लढा असो, तंट्या भील असो, असे अनेक नायक आमचे झालेले आहेत ज्या नायकांनी आपल्या जल जंगल जमिनीसाठी आपलं बलिदान दिलेलं आहे. तर भारत सरकारने, केंद्र सरकारने 1996ला एक समझोता टाईप फिफ्थ शेड्यूल लागू करण्याच्या संदर्भानं एक सुधारित कायदा बनवला आणि ज्या कायद्याचं नाव आहे अनुसूचित पंचायत अनुसूचित क्षेत्र विस्तार कायदा 1996 अधिनियम बनवण्यात आला. आणि त्या अधिनियमच्या अंतर्गत तिथल्या स्थानिक लोकांना, ग्रामसभांना तिथलं शासन, प्रशासन, वनोपज, त्याच्यासोबत खनन चे अधिकार देण्यात आले. त्यांच्या गावाला एक सक्षम स्वतंत्रता बहाल करण्यात आली आणि ही स्वतंत्रता पुढे जाऊन म्हणजे ते आपलं गावातलं सगळं प्रशासन पाहतील, आपली आर्थिक उन्नती करतील, सामाजिक उन्नती करतील, परंपरा रूढी जोपासना करतील. त्यांच्या ज्या पारंपरिक जे प्रशासन होतं, त्यांची स्वरचना होती, जी न्यायव्यवस्था होती, हे सगळं बघण्यासाठी हा पेसा ऍक्ट आलेला आहे 1996ला. परंतु गंमत अशी झाली की आदिवासी समाजामध्ये अज्ञानता, त्याच्यानंतर शिक्षणाचा अभाव, दळणवळण साधनाचा अभाव, सोबतच आर्थिक चणचण, गरिबी, दारिद्र्य अशा अनेक गोष्टीमुळे आणि या प्रभावामध्ये न आल्यामुळे आदिवासी समाजाला म्हणजे इव्हन आपण महाराष्ट्राचा जरी विचार केला, केंद्र सरकारने 1996ला तो मंजूर केला, संविधानानं अनुसूची 5 आणि 6 1950ला लागू केली आणि तरी सुद्धा हा फिफ्थ शेड्यूलच्या अंमलबजावणीचा हा जो कायदा आहे एक समझोता टाईपचा हा जो कायदा आहे, हा कायदा 1996ला पारित जर केंद्र सरकार करत आहे आणि महाराष्ट्रामध्ये तो म्हणजे अजून काही राज्यामध्ये तर तिथले नियम अधिनियम बनवलेच गेलेले नाही आणि तशा पद्धतीचे कुठलेही तरतुदी केलेल्या नाहीत किंवा त्या लागू करण्याचं कोणी मानसिकतेमध्ये नाही. पण महाराष्ट्राने 2014ला हा कायदा लागू करण्याच्या संदर्भानं काही नियम त्यांनी जारी केले. त्या नियमामध्ये ज्या गावाची लोकसंख्या 50% म्हणजे बहुमूल लोकसंख्या असेल आदिवासीची, जसं की आधी अनुसूचित क्षेत्र असलेली जी गावे आहेत ती गावे जवळपास महाराष्ट्रामध्ये 5079 होती, आता ती वाढली, आता 6000 पर्यंत गेली. जसं 79 ज्या हे आहेत आपलं तालुके आहेत, त्याच्यानंतर 2874 वगैरे ब्लॉक आहेत. तर हे जे तालुका लेवल आहे, तर या सगळ्या लोकांना अनुसूचित क्षेत्राच्या अंतर्गत येणे, त्याच्यासोबतच लोकशाहीचे ग्राम व्यवस्था चालणे, शासन चालणे, सोबत पंचायतच्या पलीकडे जाऊन म्हणजे जसं त्यांच्यासाठी राखीव निधी ठेवणे, त्यांच्या विकासाच्या योजना बनवणे ही ग्रामसभा करेल. कुठलंही खनन करत असताना, कुठल्याही विकास योजना करत असताना, कुठलंही एक पद्धतीचं त्या गावामध्ये जे काही प्रशासन चालेल ते प्रशासन तिथल्या ग्रामसभेला, म्हणजे गावामध्ये जे ग्रामसभा म्हटलं तर जे वोटर लिस्टमध्ये नाव आहे त्या सगळ्या लोकांची सभा घेतल्यानंतर 50% महिलांची उपस्थिती असल्याशिवाय तो कुठलाही योजना, कुठलीही यंत्रणा, कुठल्याही विकास योजना किंवा कुठलेही तिथे काम करता येणार नाही. अशा पद्धतीचं म्हणजे पंचायत राज्याच्या पलीकडे जाऊन ग्रामसभांना पूर्ण अधिकार बहाल केलेले आहेत. आणि ही चौफेर लोकांचा विकास व्हावा, विकासाच्या प्रभावामध्ये आदिवासी समाज यावा, आदिवासी या समूहाच्या ज्या सामूहिक परंपरा आहेत, चालीरीती आहेत, त्याचं रक्षण व्हावं, जतन व्हावं आणि ज्या खालच्या स्तरावरच्या ज्या पंचायत आहे, या ग्रामसभाच्या वर जे आपले अधिकार गाजवत होते त्यांचे अधिकार हे न्यून व्हावे, कमी व्हावे आणि ग्रामसभा ही प्रभावी अंमलबजावण्यासाठी स्वतःच ती गावामध्ये काम करेल. यासाठी पंचायत एक्सटेन्शन ऍक्ट जो आहे हा 10 राज्यामध्ये लागू करण्यात आला. तसा 10 राज्यासाठी बनवण्यात आला होता. त्याच्यामध्ये आंध्र प्रदेश आहे, तेलंगणा, छत्तीसगड, गुजरात, हिमाचल प्रदेश, झारखंड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उडीसा आणि राजस्थान. पंचायत राज्यामध्ये ज्या कायद्यामध्ये सुधारणा केलेली आहे त्याची वैशिष्ट्य अशी आहेत, कायदा हा सामूहिक संसाधनाचा, व्यवस्थापनाचा पद्धतीशी सुसंगत असेल. प्रत्येक गावात एक ग्रामसभा असेल. समाजात आणि आर्थिक विकासाच्या ज्या योजना आहेत, प्रकल्प आहेत किंवा दारिद्र्य निर्मूलनाचे जे कार्यक्रम आहेत किंवा उद्योग आहेत, की ग्रामसभा निर्णय घेईल, ग्रामसभा ठरवेल आणि इतर जे कार्य आहे ही ग्रामसभेच्याच अंडरटेकिंग मध्ये होतील.
जागांचे आरक्षण आहे लोकसंख्येच्या प्रमाणात असेल. अध्यक्षाच्या सर्व जागा ह्या जे मी आता तुम्हाला सांगितली 6000 गावं, तिथले जो अध्यक्ष आहे ग्रामसभेचा, हा अध्यक्ष नेहमीसाठी हा आदिवासी असेल, अशी तरतूद या पेसा ऍक्ट मध्ये आहे. जसं ब्लॉकमध्ये, ज्या ब्लॉकमध्ये मी आता सांगितलं तुम्हाला की 59 ते 79 ब्लॉक जे आहेत त्या ब्लॉकमध्ये 59 नाही सॉरी, तर त्या ज्या ब्लॉक आहेत त्या ब्लॉकमध्ये ही जी तरतूद आहे त्या ब्लॉकचा जो सभापती आहे किंवा तिथला म्हणजे त्रिस्तरीय ही समिती असेल, त्याच्यामध्ये जसं गाव स्तरावर, तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर तर ही समिती निर्णय घेईल आणि हे निर्णय समाजाच्या विकासासाठी येईल सामूहिकरित्या. आणि जसं खनन आहे किंवा एखादा उद्योग आहे किंवा एखादं तुम्ही त्यांच्या जंगलामधलं जे वनोपज आहे हे जेव्हा काढता किंवा एखादा आता जसं आपण रोडचं काम चाललेलं आहे तर रोडाला जेव्हा माती टाकल्या जाते तेव्हा एखाद्या तलावाची, त्या अनुसूचित क्षेत्राच्या तलावाची जर आणत असेल तर ते खनीकरणाच्या अंतर्गत ते गावाचा जो पैसा आहे, जो निधी आहे, समता जजमेंटनुसार 20% जी रॉयल्टी आहे ती रॉयल्टी त्या गावाच्या ग्रामसभेला द्यायची आहे आणि ही दिल्यानंतर त्याचा विल्हेवाट करणं, गावाच्या विकासाच्या योजना बनवणं हे ग्रामसभेचं काम आहे. पण होते असं की राजकीय जो लोकांचा जो डाव आहे ते लोक त्या ठिकाणी आपल्या स्थानिक हे दाखवतात, एक तर अज्ञान, अंधश्रद्धा आणि दडणबडणाची किंवा इतर समूहासोबत चालण्याची किंवा ज्ञानाची जी कमतरता आहे त्याचा भरीव फायदा घेऊन तिथल्या लोकांना धाकधपट करून, ग्रामसभेला धाकधपट करून अशा पद्धतीचं काम केलं जाते. जर पेसा ऍक्ट जर ची जर जागृती समाजामध्ये झाली तर सामाजिक आर्थिक विकासाच्या योजना तो निर्माण करू शकते. खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत, अशा बारीक बारीक गोष्टी आहेत की जी अनुसूचित क्षेत्रातील जमीन असो, जल असो, जंगल असो, त्याला वाचवणं, त्याची त्या वनोपजापासून उद्योग निर्माण करणं किंवा गावामध्ये रोजगार निर्माण करणं किंवा लघु जलस्रोताचे एक साधन बनवणं, त्याचं विक्री करणं, त्याचं व्यवस्थापन करणं, त्याचं एक प्रकार लिलाव करणं, त्या जसं तेंदूपत्ता आहे, तेंदूपत्ताचं लिलाव करणं, हे सगळ्या गोष्टी त्या ग्रामसभेला दिलेल्या आहेत. पण परंतु आजपर्यंत हे जे आपण आदिवासीच्या बाबतीत जर आपण विचार केला स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षामध्ये, तर खरेच मग आदिवासी या प्रवाहात का बरं आला नाही असा जर आपण विचार केला तर खूप जटिल आणि खूप अशी काय म्हणता येईल त्याला अनिच्छा असलेले लोक जे आहेत, ज्यांना असं वाटते की कायद्याची अंमलबजावणी करण्याऐवजी जल जसं जंगल संरक्षण कायदे, जसं पशु संरक्षणाचे कायदे आहेत, जसं वन हक्क कायदा आहे 2006चा, तो कायदा लागू झाल्यानंतर वनातले प्राणी, वनातली झाडं, वन औषध वनस्पती, वनोपज, मोह आहे, त्याच्यातलं जे जे निघते ते सगळे आणि त्याचं जे संसाधन आहे त्याचा वाढवणं, त्याचा विकास करणं हे जे आदिवासीला मिळते आहे. तर आदिवासी वन जंगल संरक्षण म्हणजे ते प्राणी संरक्षणच्या नावाखालीचे जे कायदे आहेत त्या कायद्याअंतर्गत वन हक्क कायद्याचं उल्लंघन होतो आहे. पेसा ऍक्टच्या संदर्भानं पेसा ऍक्ट जेव्हा लागू होत असताना काही अडचणी येत आहेत, त्या अडचणीमध्ये असं म्हणावंसं वाटते की आदिवासीचा जो सामूहिक दाव्याचा जो प्रश्न आहे, काही लोकांना हाताशी धरून का जबरीनं किंवा धाक दाखवून, कधी बंदुकीचा धाक दाखवून त्या लोकांकडून त्यांचे अधिकार हिसकावून घेतल्या जात आहे. बिनबोभाटपणे जमिनी ग्रामसभेला न विचारता हस्तांतरित केले जात आहेत भूमी अधिग्रहण कायद्याच्या अंतर्गत. असे जे कायदे आहेत जे आदिवासीला त्यांच्या अधिकारापासून बेदखल करण्याचं काम करीत आहेत. आणि म्हणून आदिवासींनी या ठिकाणी समजून घ्यायला पाहिजे की आपले ही जी ग्रामसभा आहे, आपले जे वन हक्क कायदा आहे किंवा आपला पेसा ऍक्ट आहे 1996चा, तर फिफ्थ शेड्यूल आणि सिक्स्थ शेड्यूलचा जर आपण चांगला अभ्यास केला, अनुच्छेद 244चा अभ्यास केला आपण, त्याच्यानंतर बजेटच्या बाबतीतला अभ्यास केला, त्याच्यानंतर आपण 19 मधला जे अनुच्छेद आहे जे स्वातंत्र्य आणि जे आपला धर्म स्वातंत्र्याचा किंवा 25 मध्ये जर आपण गेलो अनुच्छेदामध्ये, तर ह्या सगळ्या बाबीचा जर आपण अभ्यास केला तर हे लक्षात येत आहे आपल्या की ग्रामसभेचं जे 243व्या बदलाने जे ग्रामसभेला घटनात्मक तरतुदी आलेल्या आहेत, तर या तरतुदी आपण लागू करण्यासाठी आपण किती प्रयत्नशील आहोत आणि खरंच आपण सामूहिकरित्या अशी मागणी करू शकतो काय? अजून एक याच्यामध्ये मला बोलावंसं वाटतंय, अनुसूचित क्षेत्र जे आहेत, जे आधी राष्ट्रपतीच्या मान्यतेनं जे घोषित झालेले आहेत, त्या ठिकाणी काही काही ठिकाणी त्या गोष्टी चालत आहेत, भरघोसपणे नाही, तिथे पण अडथळा येत आहे. परंतु जसं आपण पेसा ऍक्ट मध्ये जेव्हा जातो तर आदिवासीची बहुमूल संख्या म्हणजे जसं एक गाव आहे समजा, त्या गावामध्ये 50% पेक्षा जास्त आदिवासी राहत आहेत. असे अनेक गावे आहेत महाराष्ट्रामध्ये, आमच्या अवतीभोवती पण गाव आहेत, 100% आदिवासी, 90% आदिवासी, 88% आदिवासी, एवढे आदिवासी असताना तिथल्या मूळच्या लोकांना तिथले अधिकार बहाल करण्यात अजूनपर्यंत आलेले नाही आहेत. तर ही शासनाला जे आदिवासी मंत्री म्हणतात, आता विकास मंत्री वगैरे, तर हे या मंत्र्यांचं असं कामच आहे की त्या क्षेत्रामधला त्यांचा विकास करणं, लोकांना विकासांच्या प्रभावात आणणं, लोकांच्या जीवनमान उंचावणं. पण ही गोष्ट होत नाही, ही अतिशय खेदाची बाब आहे असं मला इथे नमूद करावं असं वाटते.
जी मॅडम, ही जी माहिती आपण दिलेली आहे तर याचे काय परिणाम होणार आहेत? कारण हा कायदा सरकार कायमच भांडवली आणि ब्राह्मणी हिताचे कायदे ते बनवले जातात. सुरुवातीला आपल्याला वाटते की हा तिथल्या स्थानिक लोकांच्या विकासाचा मुद्दा आहे, मात्र त्यामागचं जे षडयंत्र ते वेगळंच असते. तेव्हा एक अभ्यासक म्हणून तुम्ही कसं बघता याच्याकडे?
याच्याकडे आपण पॉझिटिव्हलीच बघू. जेव्हापर्यंत जनमानसात हा कायदा म्हणजे प्रचारित प्रसारित होत नाही आणि तिथलं एज्युकेशनचं सिस्टम वाढत नाही, तर तेव्हापर्यंत तिथल्या लोकांना ते कळत नाही. आणि याच्यामध्ये जे भूमी अधिग्रहण सारखे कायदे आहेत किंवा वन प्राणी जीवांचे जे कायदे आहेत, जसं वन हक्कच्या संदर्भानं जे 2006 ला कायदा लागू झाला होता, त्याच्यानंतर चॅलेंज केलं होतं सुप्रीम कोर्टमध्ये आणि अशा प्रकारचे निकालही आले आहेत की आदिवासी लोक तिथल्या जमिनीची किंवा म्हणजे प्राण्यांची हत्या करतात, ते मारून खातात, आम्ही प्राणी संरक्षण म्हणून आम्ही हे करतो बा. पण आजपर्यंतचा जर इतिहास बघितला तर जिथे जिथे बहुमूल आदिवासी आहेत तिथली तिथली जंगल घनदाट आहेत. जंगल वाढवण्याचं काम आदिवासींनी केलं आहे, जंगलाला जोपासण्याचं काम केलेलं आहे, जंगलाचं संवर्धन करण्याचं काम केलेलं आहे. आणि अनेक अशा जसं पाण्याचं संरक्षण असो, जमिनीचं संरक्षण असो किंवा जंगलाचं संरक्षण असो आणि सोबतच वन्य पशु प्राण्याचं संरक्षण असो, एक संतुलितपणे आदिवासी समोर घेऊन जात आहे पर्यावरणाला. आज ग्लोबल वॉर्मिंग जगामध्ये चाललेलं आहे आणि या ग्लोबल वॉर्मिंग पासून फक्त आणि फक्त आदिवासी सभ्यताच या जगाला वाचवू शकतो असा एक युनायटेड नेशनचा जागतिक यांचा एक अहवाल आलेला आहे. तर या संदर्भानं जर आपण विचार केला, मानवतावादी विचार जर केला, तर ही सभ्यताचं जतन करणं, संवर्धन करणं, पुढे त्याला नेणं, वाढवणं आणि सांभाळणं, सोबतच मानवी विकास करणं, या जर योजना जर राबवल्या, सोबतच राष्ट्रामधला जो संघर्ष आहे आपसामधला, हा संघर्ष नाहीसा होऊ शकतो, रक्तपात नाहीसा होऊ शकतो, शांतता निर्माण होऊ शकते आणि सोबतच मानवी विकास होतो आणि प्राण्याचा, पशुचा आणि जंगलाचा सुद्धा विकास होतो. कारण हे जे आहे हे आदिवासीच्या रक्तातलं गुण आहे, हे अनेक पिढ्यानपिढ्या चाललेलं गुण आहे. याचं राष्ट्राने एक दखल घ्यायला पाहिजे असं मला वाटते. आणि जर घेत नसेल तर आदिवासीने एकटीनं ते आणि सोबतच इतर जे आदिवासी सोबत जे इतर लोक गावामध्ये राहतात, जसे SC आहे, ST आहे किंवा OBC आहे, तर हे लोक सुद्धा या कायद्याकडे एक सकारात्मक दृष्टीने बघायला पाहिजे. किंवा याच्यासाठी म्हणते मी, जसं एक तलाव आहे समजा, तिथं छोटा जलस्रोत आहे किंवा एखादा नाला आहे किंवा एखादी नदी आहे, तिथली रेती आहे किंवा त्याचा आपण हे करत आहोत, विक्री करत आहोत, त्याचा लिलाव करत आहोत किंवा तेंदूपत्ता आहे त्याचा लिलाव करत आहोत, बांबू आपण आहे आपला बांबूचा लिलाव करत आहोत. तर हे जे येत आहे ही सगळी मालमत्ता गावाकडे जमा होत आहे, ग्रामसभेकडे जमा होत आहे आणि त्या गावामध्ये असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा विकास होणार आहे. चांगल्या शिक्षणाच्या योजना जर राबवल्या किंवा दळणवळणाच्या सुविधा उपलब्ध केल्या किंवा त्या जंगलामधले कामं उपलब्ध केले किंवा तिथे वनस्पती लावल्या, आपण औषधी वनस्पती लावल्या, त्याची विक्री केली, त्याचे लिलाव केले, हे सर्व गावाच्या विकासासाठी येणार आहे. म्हणून याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन समाजाचा हा सकारात्मक झाल्याशिवाय शासनाला आपण दखल देऊ शकत नाही. शासनाला आपण जबाब विचारायचा असेल तर गावांनी एक होणे अतिशय गरजेची गोष्ट आहे. आणि एक गावानी नाही, जर एक गाव झाला असेल तर त्याच्या सोबतच्या अवतीभोवतीच्या गावाकडे आपली नजर ठेवून सामूहिकरित्या ह्या देशाचा विकास कसा होईल, या 10 राज्यामध्ये आपण जर अशा पद्धतीचं एक व्यवस्थापन केलं समाजाने तर निश्चितच आपण सरकारला सुद्धा चॅलेंज करू शकतो. कारण भूमी अधिग्रहण सारखे जे कायदे येत आहेत आणि जबरीने जमिनी घेतल्या जात आहेत, याच्यावरही जर आपल्याला लढायचं असेल तर छोटा समूह लढू शकत नाही, मोठा समूहच लढावा लागतो. आणि मोठा समूह बनण्यासाठी ही वैचारिक लेवल गावागावात पोहोचवणं आमची जिम्मेदारी बनते.
जी मॅडम, महत्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी उपस्थित केलेला आहे की आदिवासींबरोबरच त्या त्या भागामध्ये गावामध्ये अनुसूचित जाती आणि मागासवर्गीय लोक अर्थात SC आणि OBC पण राहतात, त्यांचाही तो कळीचा मुद्दा असतो. पण जेव्हा ही अशी भूमिका घेतल्या जाते तेव्हा सरकार विरोधात तुम्ही भूमिका घेताय, म्हणजे तुम्ही सरकार विरोधी आहात, तुम्ही नक्षलवादी आहात असा आरोप करूनही बऱ्याच लोकांना वेठीस धरल्या जाते किंवा त्यांना ती शिक्षा भोगावी लागते. याबद्दल काय सांगाल, काय अपडेट आहे?
सर, हा तर संघर्ष चालूच आहे. आता या स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून आहे, स्वातंत्र्याच्या नंतरही चालूच आहे, अनेक पिढ्यापासून चालूच आहे, जेव्हा आर्याच्या आक्रमणापासून. म्हणून आपण आपले मुद्दे सोडू शकत नाही किंवा आपल्या परंपरा सोडू शकत नाही, आपला इतिहास आपण विसरू शकत नाही. इतिहासापासून आपण हे शिकलं पाहिजे. जसं अनेक दिकू बिकू जमीनदारांनी आमच्या जमिनी हडपल्या, आमच्या आया बहिणीची इज्जत लुटली, आम्हाला स्वतःच्या नांगराला झुकलं, माणसाला झुकलं बैलासारखं, चाबूक मारले. परंतु आमचे जे महामानव आहेत, आमचे जे क्रांतिकारक आहेत, यांनी ज्या क्रांतीची भूमिका घेतली अतिशय कमी वयामध्ये आणि जल जंगल जमीनची मालकी अधिकार घेण्यासाठी सरकारला भाग पाडलं, सरकारला कायदे बनवावे लागले आणि ट्रायबल ऍक्ट बनवून त्यांचे अधिकार बहाल करण्यासाठी त्यांना स्वतःला झुकावं लागलं. आज तर संविधान आहे सर, संविधानामध्ये कायदे केलेले आहेत. संविधानाच्या अंमलबजावणीचा आपण आग्रह धरला पाहिजे. संविधानाच्या अंमलबजावणीचा आग्रह धरत असताना फिफ्थ शेड्यूल आणि सिक्स्थ शेड्यूल सोबतच पेसा ऍक्ट आणि सोबतच वन हक्क कायदा याचा आपण आग्रह धरला पाहिजे आणि या आग्रहासाठी मोठा जन आंदोलन उभं करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
जी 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 निश्चितच मॅडम, तुम्हाला या बाबतीत तुम्ही जी आम्हाला माहिती दिलेली आहे ती माहिती केवळ आदिवासीसाठीच महत्वाची नाही आहे. तिथले SC ST OBC राहतोय आणि SC ST OBCचेही हे प्रश्न या अंतर्गतच आपल्याला सोडवणं शक्य आहे. जाता जाता शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही जे SC ST OBC ना एकत्र येऊन लढा देण्याचं सांगताय, तर तो कसा लढा देता येतील? कारण बऱ्याच लोकांना या पेसाच्या बाबतीत माहिती नाही आहे. दुसरं, प्रबोधनाची चळवळ आपल्याला राबवावी लागेल, कारण दोघांमध्ये जर एक ध्रुवीकरणाची प्रक्रिया सुरू झाली, विकेंद्रीकरण झालंय, एक संघटित जर झाले तर निश्चितच संघटित झाल्यावर आपल्याला संघर्ष आणि आपल्याला दबाव तयार करता येईल. तो कसा दबाव करता येईल, शेवटचा प्रश्न, कारण ते वेगवेगळ्या जातीमध्ये विभागलेले आहेत, ते वेगवेगळ्या धारणा आहेत, त्यांची मान्यता आहे आणि ह्या सगळ्या बाबी लक्षात घेऊन आपल्याला एक मूस बांधावी लागेल, एक आपल्याला संघर्ष उभा करावा लागेल. आणि कधी कधी होतंय की तो त्यांचा प्रश्न आहे. म्हणजे जर तुम्ही कोकण किनारपट्टीमध्ये आता बऱ्याच जमिनी भांडवली घशात घातल्या जात आहेत, ते आदिवासीचे प्रश्न असतात. शहरातला ओबीसी आदिवासी सुद्धा म्हणतो की हा त्यांचा प्रश्न आहे, मी तर आता शहरात आलोय. तिथे त्यांच्या जमिनी आहेत, त्यांना हुडकून लावल्या जाते आहे, तिथे मोठ्या मोठ्या कंपन्या यायला लागलेल्या आहेत. आणि ही बहुतांश ज्या ज्या ठिकाणी आदिवासी आमचे लोक आहेत त्या ठिकाणी अशा प्रकारचे प्रकल्प राबवले जात आहेत. मात्र मुद्दा असा आहे की ही त्यांची समस्या आहे, त्यामुळे हा जो शहरातला थोडाफार त्याला एक लाभ मिळालेला आहे तो आपलं खेड्यात जायला तयार नाही, तो त्याचे त्याचे प्रश्न समजतोय. आणि शहराचं आणि गावाचं एक समन्वय कसा घडवून आणता येईल आणि हा लढा आपल्याला कसा पुढे नेता येईल, शेवटचा प्रश्न.
या निमित्तानं मी SC ST OBC ना सांगू इच्छिते की ग्रामसभाच्या मार्फतीनं जे अधिकार मिळत आहेत ते संपूर्ण गावाला मिळत आहेत. मग तिथला राहणारा SC असेल, ST असेल आणि OBC सुद्धा असेल तर संपूर्ण अधिकार मिळत आहेत. फक्त तिथले जे 17 पदाची जी भरती आहे ते तिथल्या लोकसंख्येच्या प्रमाणात मिळते आहे आणि त्या पदाच्या भरतीवर आणि जो अध्यक्षपदाचा मान आहे तो आदिवासीला तिथल्या मूळ निवासीला मिळतो आहे. परंतु गावाच्या विकासाच्या सर्व योजनांमध्ये त्यांचा सहभाग, त्यांचं मत आणि त्यांचा एक सन्मान होतो आहे त्यासोबत असणाऱ्या इतर जमातीचा सुद्धा. जर आपण आजच्या लेवलला पाहिलं तर कुठलाही OBC, कुठलाही SC किंवा कुठलाही व्यक्ती असं म्हणू शकत नाही की ही मालकीचे हक्क आम्हाला सरकारकडनं किंवा एखाद्या मुलगा शिकला आणि कोणीतरी कंपनीमध्ये नोकरीला 10-20 हजारांना गेला तर त्याच्यावर म्हणजे रोजगार सुद्धा गावात मिळतो आहे. आर्थिक जी ताटपण आहे तो गावात मिळत आहे, सामाजिक प्रतिष्ठा गावात मिळते आहे, आर्थिक प्रबलता मिळते आहे. राजकीय एक जर पाहून घेतलं तर गावाचा एक गठ्ठा आपल्याला मिळत आहे, गावाचे निर्णय होत आहेत, एक सन्मान मिळतो आहे. स्वातंत्र्याची गोष्ट घेतली तर स्वातंत्र्य मिळत आहे, समूहानं राहतो म्हणून बंधुभाव मिळत आहे, सर्वांच्या कल्याणाची गोष्ट ग्रामसभेमध्ये होत आहे. परंतु आजपर्यंत जे झालं नाही आणि लोकांना असं वाटत होतं, आमच्याही लोकांना असं वाटत होतं की राजकीय जे जे काही बड्या पार्टी आहेत किंवा बडे नेते आहेत त्यांच्या मागे गेलं तर आमचा विकास होईल. तर या संदर्भाने मी एक संदेश देऊ इच्छिते, तुम्हाला कुठे जाण्याची गरज नाहीये, तुम्ही एकत्र या, पहिले गावाचा विकास करा. गावाचा विकास करून मूळ निवासींच्या पार्टीसोबतच आपण गेलं पाहिजे, मूळ निवासींच्या लोकांसोबत आपण गेलं पाहिजे, आपण सत्तेत गेलं पाहिजे आणि या संविधानाच्या अंमलबजावणीची सर्व सत्तासूत्र आपण आपल्या हातात घेतली पाहिजे, तर मात्र हे शक्य होऊ शकते. आणि SC ST OBC ला STचा विरोध करण्याचा प्रश्नच येत नाही, तुमचा विकास त्यांच्यासोबतच होत आहे तर बाकीच्या गोष्टी वाद आणि भांडणाचा प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळे एकत्र येण्याची भूमिका सर्वांनी घ्यावी आणि स्वतःचं शासन निर्माण करण्याची पण एक भूमिका घ्यावी, तर मात्र होऊ शकते. आणि जेव्हापर्यंत संविधान आहे तेव्हापर्यंत हे हक्क आणि अधिकार आपण घेऊ शकतो आणि हा आशावाद नक्कीच आपण बाळगू शकतो, नक्कीच लोकांना एकत्र करू शकतो. हा एक चांगला हत्यार आहे असं मला म्हणावंसं वाटते.
जी, धन्यवाद मॅडम, या ठिकाणी आपण आलात. MNTच्या वतीने आपले आणि प्रेक्षकांचे पुन्हा एकदा आभार. मित्रांनो, उद्या परत भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद, thank you.
Jai Bhim, Jai Bhim.
Jai Bhim.